लांजा येथे भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन, मात्र अनेक कंपन्यांनी फिरवली पाठ. लांजा येथे कौशल भारत कुशल भारत अंतर्गत भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अनेक कंपन्यांनी सहभाग घेतला, मात्र काही कंपन्यांनी याकडे पाठ फिरवली. या भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन शिवसेनेनं केलं होतं. सायन्स कॉलेज लांजा येथे कौशल्य भारत कुशल भारत अंतर्गत भव्य रोजगार मेळाव्याचं उद्घाटन रत्नागिरीचे जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी दीप प्रज्वलन करून केलं. तत्पूर्वी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार विनायक राऊत यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी म्हाडाचे अध्यक्ष आमदार उदय सामंत, राजापूरचे आमदार राजन साळवी, रत्नागिरी जिल्हा परिषद अध्यक्षा स्वरूपा साळवी, कौशल्य भारतचे एसीओ विवेक चव्हाण, लांजाचे नगराध्यक्ष, लांजा पंचायत समिती सभापती श्रीराम वंजारी, भाई विचारे, जयवंत शेटे आदी मान्यवर उपस्थित होते. यानंतर मान्यवरांचे कौशल भारतचे प्रमुख अधिकाऱ्यांनी अभिनंदन केलं. कौशल्य भारत कुशल भारतने आयोजित केलेल्या या मेळाव्याचं आयोजन शिवसेनेतर्फे करण्यात आलं होतं. त्याला मान्यवरांनी संबोधित केलं. याचं चित्रीकरण केलं आहे आमच्या बेस्ट टीव्हीचे प्रतिनिधी प्रशांत हरचेकर यांनी.
या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये परिवर्तनाच्या माध्यमातून विविध योजना तुमच्या आमच्या समोर आल्या आणि त्याच पद्धतीने त्याच वेळेला ह्या सिंधुदुर्ग रत्ना जिल्ह्याचे खासदार म्हणून विनायक साहेबांनी हातामध्ये सूत्र घेतली. खासदार झाल्यानंतर ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम या भागामध्ये केल्याचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. विकासाची कामं निश्चितपणे करण्यामध्ये आलेली आहेतच, पण त्याबरोबर सुद्धा या संपूर्ण मतदारसंघामध्ये असणारी विविध कामं, त्यामध्ये कोकण रेल्वेचं दुहेरीकरण असेल, या भागामध्ये कोकण रेल्वेबरोबर सुद्धा मुंबई गोवा महामार्गाचं काम चालू असेल, पर्यटनाला चालना द्यावी म्हणून अनेक उद्योग या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. विकास कामाबरोबर सुद्धा या ठिकाणी विमानसेवा आली पाहिजे हा एक प्रयत्न केलेला आहे. अशा तऱ्हेचे विविध विकासांना चालना देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मग ते करत असताना इथल्या असलेल्या तरुण तरुणींना रोजगार मिळाला पाहिजे ही संकल्पना निश्चितपणे पुढे आली आणि म्हणून याकरता या ठिकाणी रोजगार मेळावा संपन्न होत असताना आम्हाला सर्व तरुणांना सुद्धा तरुणींना सुद्धा मोठा अभिमान आणि आनंद वाटत आहे की आमचे असणारे खासदार विनोद साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी तिथल्या या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. निश्चितपणे या ठिकाणी या जिल्ह्याच्या वतीने आमचा लांजा तालुक्याला खासदार साहेबांनी निमंत्रित म्हणून संधी दिल्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं, आलेल्या सर्व तरुण तरुणी रोजगार देण्यासंबंधीच्या संकल्पनेच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत करतो.
फक्त कौशल्य देऊनच भागणार नाही, तर कौशल्य दिल्याच्या नंतर पुढं त्यांच्या हाताला काम देण्याची जी मनोदय त्यांनी व्यक्त केलेला अतिशय चांगली योजना आहे. मी माझ्या अधिकाऱ्याला कामाला लावलं, एस डी ओला, तहसीलदारला आणि नगरपालिकेला, की ह्या मेळाव्यासाठी संपूर्ण सहकार्य करा, याच्यासाठी जागा, सिक्युरिटी, पाणी, स्वच्छतेची व्यवस्था आणि या माध्यमातून एक चांगला असा मेळावा इथं होत आहे. याबद्दल स्किल डेव्हलपमेंटचे श्री भाटी यांनाही धन्यवाद दिले पाहिजेत की माननीय पंतप्रधान आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी युवकांना, तुम्ही जर बघितलं सरकारी नोकऱ्यांचं प्रमाण बघितलं तर दोन टक्क्यापेक्षा कमी. महोदयांनी सांगितलं की इथं जवळजवळ सत्तावीस कंपन्या आहेत. मला खासदारांनी सांगितलं की पाच डबल एम्प्लॉयमेंट करणार आहेत, म्हणजे बत्तीस होतील त्या सगळ्या बत्तीस कंपन्या. आणि साधारणतः दहावी बारावी I T I झालेली मुलं, ह्याच्यापैकी काही कंपन्यांचे जॉब रत्नागिरीमध्ये आहेत, काहींचे जॉब बाहेर आहेत. परंतु जर तुम्हाला हाताला काम मिळत असेल तर मला वाटतं देश आपला, आता आपण म्हणतो विश्वाची माझे घरं, तर कुठेही जाऊन काम केलं आणि या माध्यमातून जर आपण आपला उत्कर्ष केला तर अतिशय चांगलं होईल. माननीय मुख्यमंत्री महोदय national highway N H double six Mumbai Goa याचे सातत्याने सामंत साहेब आमच्या मिटिंग घेतात. जवळजवळ आता पंचेचाळीस किलोमीटरचं आपलं म्हणजे पी क्यू सी झालेलं आहे, पूर्ण रस्ता तयार झाला पंचेचाळीस किलोमीटरचा सिंगल लेन, आणि साधारणतः मेपर्यंत एकशे वीस किलोमीटर नवीन ॲडिशन करण्याचा प्रयत्न आहे. सगळीच मंडळी म्हणजे माननीय आमदार, माननीय खासदार, माननीय मुख्यमंत्री की हा रस्ता व्हावा, कारण रस्ता झाल्याच्या नंतर ही मुख्य कनेक्टिव्हिटी आपली जी गोव्याला जाणारी आणि कोकणाकडे येणारे पर्यटक, कोकणातले व्यापार, उद्यम, शेतीचे व्यवसाय या सगळ्याला एक वेगळ्या प्रकारची भा म्हणजे पुष्टी किंवा एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रेंथनिंग या माध्यमातून होईल. तर या रस्त्यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांचे खूप प्रयत्न आहेत. सातत्याने जिल्हाधिकारी म्हणून आमचा आढावा घेणे, या माध्यमातून मी आमदारांशी स नंतर सन्माननीय खासदारांशी संपर्क असतो आणि बऱ्याच प्रसंगी आपण जे रस्त्याचे कामं करतो याच्यामध्ये नागरिकांनी खूप चांगली मदत केली. माझी सगळ्यांना विनंती आहे की जसं आपण रोजगार मेळाव्यासाठी सगळे एकत्र आलो आणि एका चांगल्या विचाराने आपण एकत्र बसत, महोदयांचं, राऊत साहेबांचं कौतुक करतो, धन्यवाद मानतो की युवकांना आज, आणि हे बघा नोकरीची संधी तुमच्या दरवाज्यात आली, म्हणजे ज्यांनी जे तुम्हाला नोकरी देणार आहेत आज ते तुमच्या दरवाज्यात येऊन इथं बसून डिस्कस करून तुमच्याशी चर्चा करून आज संध्याकाळी तुम्हाला प्लेसमेंटचं किंवा नोकरीचं.
उद्देशाने या ठिकाणी रोजगार जे एलिजिबल आहेत त्यांना शंभर टक्के रोजगार हा मिळणारच आणि फक्त सर्वांना एकच विनंती जी जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितली की आपल्या कोकणातल्या लोकांनी रोजगाराच्या निमित्ताने जिथे जिथे संधी असेल तिथे तिथे जाण्याचं धाडस ठेवलं पाहिजे. आज सुद्धा या आपल्या कोकणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले अगदी विदर्भापासून चंद्रपूर गडचिरोलीपासून सगळी मंडळी येऊन नोकऱ्या करतात, पण आपली कोकणातली मुलं मात्र कोकण सोडून बाहेर जायला बघत नाहीत. त्यामुळे या ठिकाणी जर संधी तुम्हाला उपलब्ध झाली तर ती खऱ्या अर्थाने तुम्हाला मिळालेली सुवर्ण संधी असेल, त्याचा लाभ घेण्याची तुम्ही तयारी ठेवा. आणि एकदा का तुमच्यामध्ये जर टॅलेंट असेल तर ते तुम्ही कुठेही गेलात तर ते तुम्ही सिद्ध करू शकाल आणि एक चांगलं तुमचं फ्युचर तुम्ही डेव्हलप करू शकाल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून या रोजगार मेळाव्यामध्ये आलेल्या सर्व रोजगार म्हणजे सुशिक्षित बेरोजगार युवा युवतींचा तर आम्ही स्वागत करतोच, पण त्या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या या घोषणेला प्रतिसाद देऊन जे केंद्र सरकारच्या एन एस डी सी या संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याला रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्याचं त्यांनी धोरण निश्चित केलेलं आहे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघातील ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये रत्नागिरीच्या लांजा येथे आज आहे, पाच तारीखला सिंधुदुर्गाच्या कणकवली येथे आहे. आणि या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने जे सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि खास करून आठवी ते पदवीपर्यंत किंवा इतर टेक्निकल नॉलेज ज्यां ज्यांच्याकडे क्वालिफिकेशन ज्यांच्याकडे अशा सुशिक्षित बेरोजगारांना या रोजगार मेळाव्या मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम केलं जाणार आहे. वय वर्ष अठरा ते अडतीस अडतीसपर्यंतचे सर्व बेरोजगार या रोजगार मेळाव्यामध्ये येऊ शकतात आणि जवळजवळ पंचवीस कंपन्या वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेल्या आहेत. काही ठिकाणी रत्नागिरीच्या आहेत तर काही बाहेरच्या आहेत. जे जे एलिजिबल कॅन्डिडेट असतील त्यांना आजच्या आज नियुक्तीपत्र दिलं जाईल असे तो आजपर्यंतचा अनुभव असा आहे की जेवढे तरुण जे येतात त्यापैकी जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास टक्के तरुण बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध होत असते. चालू आहे, त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन हे संध्या दुपारी दोन.
चारशेच्या पुढे गेल्या.
कौशल्य विकास मंत्रालयामार्फत रोजगार मेळाव्याचं आयोजन इथं केलेलं आहे. हा रोजगार मेळावा माननीय खासदार श्री विनायकजी राऊत यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेला आहे. या माध्यमातून ज्या युवकांकडे कौशल्य आहे त्यांच्या हाताला काम देण्याची अतिशय चांगली अशी योजना आहे. आज इथं जवळजवळ बत्तीस कंपन्या आलेल्या आहेत आणि बत्तीस कंपन्या साधारणतः अठरा ते पस्तीस वयोगटातील म्हणजे कमी शिकलेले, आठवीपासून शिकलेले ते I T I झालेले, ग्रॅज्युएट झालेले युवकांना त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडे असलेल्या कौशल्याप्रमाणे रोजगार देण्याची व्यवस्था इथं केली जाणार आहे. याच्यासाठी नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पो कॉर्पोरेशनचे अधिकारी इथं आलेले आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि माननीय मुख्यमंत्री या देशामधील आणि राज्यामधील युवकांना रोजगार देण्यासाठी अग्रेसर आहेत. त्याच योजनेचा एक भाग म्हणून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याला जोडून मी सगळ्या नागरिकांना हे आवाहन करतो की दोन आणि तीन मार्चला आपल्या जिल्ह्यामध्ये आपण मतदार नोंदणीचा दुसरा स्पेशल ड्राईव्ह घेतो. याच्यामध्ये सुद्धा जे पात्र युवक युवती आहेत त्यांचं वय अठरा वर्ष एक जानेवारी दोन हजार एकोणीसला पूर्ण झालेले अशा व्यक्तींनी नाव.
कौशल्य भारत कुशल भारत अंतर्गत घेण्यात आलेला हा रोजगार मेळावा बेरोजगारांसाठी मात्र आशेचा किरण ठरला आहे. तर जुगार अड्ड्याकडे दुर्लक्ष, खेड पोलीस स्थानकातील तिघे कर्मचारी निलंबित. खेड पोलीस स्थानकाजवळ असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षकांनी सूचना देऊनही अनेक वेळा दुर्लक्ष केल्याने पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी तिघांना निलंबित केलं आहे. भरणे पोलीस चौकीपासून केवळ एक किलोमीटरवर असलेल्या जुगार अड्ड्यावर दुर्लक्ष केल्याचा फटका खेड पोलीस स्थानकातील पोलीस उपनिरीक्षक बेग, सहाय्यक उपनिरीक्षक सत्यवान मयेकर, पोलीस हवालदार संजय मारळकर यांना बसला असून पोलीस दलातून त्यांना निलंबित करत असल्याचे आदेश पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्हा विशेष पथकामार्फत चार वेळा या जुगार अड्ड्यावर कारवाई होऊनही हा अड्डा पुन्हा सुरू राहिल्याने हे बीट सांभाळणाऱ्या तिघांवर ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाची पायमल्ली करणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर झालेली ही कारवाई चांगली आणि योग्य असल्याचं जनतेतून बोललं जात आहे.
संस्कृत ही विश्वाची भाषा, डॉक्टर बलदेवानंद सागर. संस्कृत ही परिपूर्ण भाषा असून अनेक भाषांची जननी आहे. भारतालाच जोडणारी नव्हे तर संपूर्ण विश्वाला जोडणारी ही भाषा असल्याचं राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त बलदेवानंद सागर यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना स्पष्ट केलं आहे. भारताला जोडणारी नव्हे तर सर्व विश्वाला जोडणारी संस्कृत भाषा असून गणित आणि विज्ञान असणारी संस्कृत भाषा विज्ञानाची भाषा आहे. गोगटे जोगळेकर महाविद्यालयात कालिदास व्याख्यान मालेसाठी डॉक्टर बलदेवानंद सागर आणि शालिनी सागर आले असता त्यांनी पत्रकारांशी मोकळेपणाने गप्पा मारल्या. त्यावेळी शालिनी सागर तसेच कल्पना आठले यांनी त्यांच्याशी संवाद साधला. आपण पाहणार आहोत डॉक्टर बलदेवानंद सागर यांनी मारलेल्या मनमोकळ्या गप्पा.
तो ज्यादा भी नहीं आप करते हैं तो आपको अनुभव है। रोज जाना है तो दो तीन घंटे में आपका काम पूरा होता था। जनरली तो यही होता है, एक समाचार सुबह होता है या दोपहर होता है या शाम को होता है। तो आपकी ड्यूटी आपकी सुविधा के हिसाब से या उनकी सुविधा के हिसाब से म्यूचुअली होती है और अनुभव होता है। तो आप यंग यंगस्टर माने जो बी ए पास, उसकी न्यूनतम योग्यता है ग्रेजुएशन। आप यहाँ नागपुर जाते हैं, वहां जो स्थानीय रेडियो स्टेशन है वहां आप अप्लाई करके अपनी सेवा दे सकते हैं। कोई भी दे सकता है जो जानता है उस भाषा को, बहुत अच्छा। और इसी तरह से टीवी में भी पैनल है। टीवी में जैसे हम मान लीजिए दूसरे लोग हैं, कोई चला गया बाहर या छुट्टी पे चला गया नहीं है, तो बीस तीस लोगों का उन्होंने, और हर दो तीन साल में ये पैनल अपडेट होता है, इसको नया नया बनाया जाता है जिससे कि नई नई प्रतिभाएं, न्यू टैलेंट्स मिले और काम करें। अच्छा, हमें सौभाग्य क्या मिला, उन्नीस सौ चौहत्तर में टीवी का इतना नहीं था, आप लोग जानते हैं। फिर उन्नीस सौ बयासी में, उन्नीस सौ बयासी है, वसंत साठे साहब जब सूचना प्रसारण मंत्री थे तब एशियन गेम्स हुई। ये एक और बात है जो आपके सामने आया। उससे पहले ब्लैक एंड व्हाइट हमारा दूरदर्शन था, लेकिन
हाँ,
उन्होंने कलर कलर में
उन्नीस सौ बयासी में वो वार्णिक हुआ, मतलब उसको कलर टीवी हुआ। तो आ, मैं किस पॉइंट पे आपको बात कह रहा था, नाइनटी, हाँ, तो उसके बाद धीरे धीरे सत्तासी में इराक वॉर हुई, सद्दाम हुसैन को आप जानते हैं, वो वॉर को, युद्ध को लाइव टेलीकास्ट हुआ। तो उसके बाद दूरदर्शन हमारा टीवी का ज्यादा प्रचलन हुआ। उससे पहले रेडियो का ज्यादा था, रेडियो लोग ज्यादा, अभी भी रेडियो सुनते हैं, लेकिन अब दूरदर्शन की अपेक्षा कम। अब तो एफ एम हो गया, कम्युनिटी रेडियो हो गया, ये रेडियो के बहुत, और मन की बात की वजह से और रिवाइव हुआ है रेडियो, लेकिन दूरदर्शन का ज्यादा है, टीवी का ज्यादा है।
आपने मन की बात के कितने अभी परसों तक
क्या है तिरेपन, और अब मार्च अप्रैल में नहीं होगा, वो उन्होंने लास्ट में बोला, अगर आपने सुना होगा, और उन्होंने कहा कि मई में फिर मैं आपसे मन की बात करूंगा, मैंने दोबारा मैं प्रधानमंत्री बन के आऊंगा और सालों तक करता रहूंगा, ये उन्होंने कहा है।
बताया।
सर आप संस्कृत में बोलेंगे तो आप सुलभ संस्कृत।
हाँ, एवमेवम् अहं किञ्चित् वदामि संस्कृतभाषया, अनन्तरं हिन्दीभाषया अहं भाषान्तरणं करिष्यामि। तस्मिन् काले चतुः सप्तति उत्तर ऊनविंशशततमे वर्षे नाइनटीन सेवेंटी फोर् अहं तु तत्र दिल्ली विश्वविद्यालये एम ए परीक्षां तत्र पठन् आसम्। मैं एम ए कर रहा था, फर्स्ट ईयर में था। मुझे किसी मित्र ने बताया कि एक एडवर्टाइजमेंट निकली है कि आकाशवाणी से संस्कृत समाचार प्रसारित किए जाएंगे, आप अप्लाई करो, आप तो संस्कृत में लिखते हो और वो करते हो। तो मैंने अप्लाई कर दिया। लेकिन अप्लाई करने के बाद जब वो परीक्षा होनी थी, क्योंकि तत्र सांप्रतमपि अभी भी तीन आपकी परीक्षाएं होगी, आप कैजुअल भी करने जाएंगे तो आपके रिटन टेस्ट होगा, फिर ऑडियो टेस्ट कहते हैं, स्वर परीक्षा, स्वर कैसा है, आवाज कैसी है, वो होगा आकाशवाणी के लिए। और टीवी में जाएंगे तो कैमरा टेस्ट होगा, माने विजुअली आपकी प्रेजेंटेशन कैसी है वो देखेंगे। और उसके बाद इंटरव्यू होता है। परीक्षा त्रयम उत्तीर्य एव तत्र कार्यं कर्तुं पार्यते, तीनों परीक्षा के। तो मैंने में तो अनुवाद का एक पेपर है, लेकिन उस तरह से नहीं की, तो अखबारों से या उससे लेके शुरुआत की, तो कठिन तो लगा आरंभ में, लेकिन एक उत्सुकता भी, कहानियां लिखी थी। जैसे अभी रिक्शा पर कविता की बात मैंने आपको रिक्शा चलाने वाले पे, ऐसे उस समय कहानी अपने आप काशी में मैंने पढ़ा है। आ, पहली परीक्षा से शास्त्री तक मैंने, जिसको हम वेद मंत्र और ये बोलते हैं, जैसे आप कह रहे हैं स्तोत्र बोलते हैं, लेकिन आधुनिक यथा अहं वदामि भवतां सर्वेषां समक्षं स्वीय भावान् प्रकटयामि, एतत् आधुनिकं संस्कृतं, तत्र सन्धि नास्ति, सरलतया अस्माभिः वक्तुं पार्यते।
तर्हि औत्सुक औत्सुक्यमपि आसीत्, अपि च मया किञ्चित् उपकल्पनं प्रिपरेशन् तदर्थम् अभ्यासः कृतः, अन्यैरपि कृतः स्यात्। तत्र अस्माकं वरिष्ठाः अपि जनाः आसन्, शताधिक प्रत्याशिनः आसन्। वहाँ सौ से ज्यादा प्रत्याशी थे जो इस परीक्षा में बैठे, जो संस्कृत न्यूज के लिए, जो तीस जून उन्नीस सौ चौहत्तर में शुरू हुई आ, हुई है ये यात्रा। उससे पहले कोई महीना भर पहले रिटन टेस्ट था, तो उसमें हमने पार्टिसिपेट किया, फिर स्वर परीक्षा दी और इंटरव्यू हुआ। तो लोग तो अब ये सेलेक्ट होने के तीन चार दिन बाद बुलेटिन शुरू को मैं अब बताऊंगा, क्योंकि अभी मैं जब बताता हूं तो मुझे खुशी भी होती है और एक ऐसा लगता है कि ऐसा भी था क्या, एक जैसा होता है ना। सुबह पांच बजे बैठ के नौ बजे प्रसारण था, शुरू का प्रसारण जो हुआ वो नौ बजे, दिन पंद्रह दिन नौ बजे तक होता था, उसके बाद सुबह सात बजे किया। तो पांच बजे से लेकर साढ़े आठ तक मान लीजिए ट्रांसलेशन तीन चार।